नमस्कार, मी सागर राजे, प्रभात पर्व न्यूजवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. लोकशाहीचा उत्सव यशस्वी होण्यासाठी निवडणूक आयोगामार्फत विविध उपक्रम राबवले जातात. त्यानुसार मतदारांमध्ये जागृती निर्माण व्हावी, मतदानाची टक्केवारी वाढावी असा उद्देश असतो. आणि याचनुसार आज चिंध्रण गावामध्ये आपण पाहत आहोत की एक ग्रामीण महाराष्ट्र साकारण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये ग्रामीण भागातील जुनी परंपरा, संस्कृती कशा रीतीने होती हे दाखवण्याचा प्रयत्न आहे, जेणेकरून मतदार आकर्षित होतील आणि निश्चितच मतदानाची टक्केवारी वाढेल. खरं म्हणजे ज्यांनी यासाठी अविरत मेहनत घेतली अशा ग्रामसेविका या गावच्या वैशाली जाधव मॅडम आहेत, त्यांनाच आपण याविषयी विचारणार आहोत. सुरुवातीला आहे ना आपण बघा कशा रीतीने हे प्राचीन चिंध्रण गाव आपलं सहर्ष स्वागत करत आहे. हा बोर्ड लावलेला आहे, त्याच्यानंतर विद्यार्थी स्वागतासाठी. मॅडम जायचं का आपण पुढे? चला या या. ही मुलं इथे म्हणजे मुली आहेत ना, इथे येणाऱ्या प्रत्येक मतदाराला अशा पद्धतीनं फुल देऊन त्यांचं स्वागत करतात. धन्यवाद. चला, हे अशी सुंदर सजावट केलेली आहे. आणि त्याच्यानंतर बघा मॅडम, अगोदर मला ना सांगा की नक्की ही जी थीम साकारलेली आहे त्याच्या मागे काय पार्श्वभूमी आहे सांगा मला.
नमस्कार, माझं नाव वैशाली श्रीरंग जाधव. मी पनवेल पंचायत समितीला ग्रामसेवक आहे. चिंध्रण गावामध्ये ग्रामपंचायत या पदावर आहे. आमचे पंचायत समितीकडून आणि जिल्हा परिषदेकडून आणि निवडणूक विभागाकडूनच हे कार्यक्रम राबवण्याचं ठरलेलं आहे. कारण त्याच्यासाठी मतदारांची टक्केवारी दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. सुट्ट्या असतात, सुट्ट्यामुळे मतदार बाहेर जातात, मतदानासाठी गावात थांबत नाहीत. जेणेकरून कुठला तरी असं एक थीम आपल्याला आणता येईल की मतदान आकर्षित होत, मतदान करायला लोक येण्या म्हणजे वाट बघतील की मतदान कधी आहे आणि आपण गावात त्याच्यासाठी थांबूयात. थांबवण्यासाठी हे कारण आहे. आदर्श मतदान केंद्र का निर्माण करायचे की लोकांना खास बघण्यासाठी यावं, असे देखावे तयार करावे की लोकांनी आलं पाहिजे आणि मतदानासाठी थांबलंच पाहिजे. त्यांना थांबवून ठेवण्याची ही बेडी आहे आमची.
वा. पण हे पनवेल तालुक्यामध्ये साधारण किती, पाच का सात गाव सिलेक्ट करण्यात
हा, पाच गावं त्याच्यामध्ये सिलेक्ट केलेली आहे. त्याच्यामध्ये चिंध्रण हा मतदान केंद्र वेगवेगळी थीम आहे.
मतदान केंद्र होते? हा,
आमची थीम आहे ग्रामीण महाराष्ट्र आम्ही सिलेक्ट केलेलं आहे. आणि वावंजे वावंजेमध्ये आहे, खेरणेमध्ये आहे, पालीदेवतमध्ये, विचुंबेमध्ये. प्रत्येकाची थीम वेगवेगळी आहे. कुणी एक महिला महिला सक्षमीकरणाची थीम घेतलेली आहे, कोणी गड किल्ल्यांची थीम घेतली आहे. आम्ही ग्रामीण महाराष्ट्र घेतलेला आहे. ग्रामीण महाराष्ट्र म्हणजे लोकांची नाळ असते. नाळ नाळ अजूनही त्या ग्रामीण महाराष्ट्राशी जोडलेलीच आहे. लोकांना पूर्वीचे दिवस आठवतात. आम्ही फक्त तयारी चालली होती आमची, सुरुवात केली, फक्त झोपड्या टाकल्या की दोन चार आजोबा येऊन इथे उभे राहिले, काय चाललंय इथे बघायला. एक जुना महाराष्ट्र त्यांना आठवला की जुनं पूर्वीच्या काळी काय होतं. आणि याच्यामध्ये कसं मुलांना म्हणजे जे मुलं आहेत शाळेतले पात्र जी घेतलीत आम्ही, ती लहान मुलं म्हणजे अगदी चौथीच्या खालची मुलं घेतलेली आहेत. आणि लहान मुलांना त्यांनी कधी ग्रामीण महाराष्ट्र बघितला नाहीये. आणि हल्ली मोबाईलची पिढी आहे, मोबाईलच्या पिढीला की चूल पेटवणं कसं असतं, की तुळशी वृंदावन कसं असतं, की काय म्हणजे हे जो कावडीने पाणी कसं नेतात, शेती कशी करा, हे काय मोबाईलच्या पिढीला माहिती नाही. त्यांना पुन्हा एकदा कळावं, म्हणजे दोन्ही पिढ्यांचं याच्यामध्ये समाधान आहे. एक तर अ, वृद्ध पिढी आहे त्यांना जुनी आठवण द- निर्माण करून द्यायची आणि तरुण पिढी आहे त्यांना त्याच्यामध्ये सहभागी करून घ्यायचं आणि जे लहान मुलं आहेत त्यांना ती पिढी दाखवायची पुन्हा एकदा, म्हणजे त्यांच्या त्यांच्या डोळ्यासमोर ही संकल्पना यावी, हा आमचा मेन उद्देश आहे याच्यामध्ये.
वा, क्या बात
म्हणून आम्ही ग्रामीण महाराष्ट्र ही थीम निवडली. आणि
आहे. बरं बघा ना, म्हणजे गावची जी ओळख आहे ना ती खरी म्हणजे ग्रामदेवता आहे. मग गावदेव, आपण गावात गावदेव म्हणतो. अगदी सुरुवातीला हे गावदेव आहे. आणि पूर्वीचे गावदेव असंच असायचे, म्हणजे संपूर्ण मंदिर कधीच न- मंदिर कधीच नसायचं. गावात एखादा अं, म्हणजे असं शेंदूर लावलेला अं, एका एखादा दगड असायचा आणि बाजूला भिंतीचं एक म्हणजे आ, संपूर्ण मंदिर नसायचंच ते अगदी अर्धवटच असायचं. आणि त्याच पद्धतीने गावदेव आणि हा आमचा पुजारी गावदेव तिथे पूजा करतोय बहुतेक, नाही का? अं, या ठिकाणी ए, नाव काय नाही सांग तुझं नाव.
थोडं थोडं मागे.
तन्वी भास्कर.
कितवीला आहे तू?
पाचवी.
पाचवीला. ती पाचवीची विद्यार्थिनी तुळशी वृंदावन अशाच पद्धतीनं मातीचं सारवण सारवण केलं जायचं, गेरू लावलेलं असायचं अं, त्या ठिक- त्या ठिकाणी बघा प- कशा पद्धतीने. आणि या झोपड्या आहेत इथे या. म्हणजे हा काळ आहे ना, अं, जर तुम्हाला अं, इथली सगळी जी मंडळी पाहतील ना त्यांना आठवेल की तीस वर्षापूर्वी साधारण पनवेल भागातील सगळी गावं आहेत ना ही अशाच पद्धतीने असायची. गुढी लावलेली दिसते सुंदर आणि अं, छान पद्धतीने. तिथे बघा ही भाकरी आहे. अरे तिला खरोखर जमते बहुतेक भाकरी. कितवीला आहे तू?
सहावी.
भाकरी बनवायला कधी शिकली?
पाचवी पासून.
खरोखर भाकरी बनवते तू? वा, म्हणजे पाचवी पासून ती भाकरी बनवते. आता बाकीच्या मुली असतील ज्यांना जमत नसेल ना त्यांनी पाहून घ्या की कशा रीतीने भाकरी बनवायची असते.
आणि आज रंगरंगोटी करायची होती आम्हाला.
ओके.
रंगरंगोटी करायचं कारण लागतं काहीतरी, असंच कुठे आपण तोरणं बांधत नाही. म्हणून आमचा जो दिवस आहे आज पाडव्याचा दिवस आहे, आम्ही तो गुढीपाडवाचा दिवस ठरवलाय.
वा, क्या बात आहे.
म्हणजे गुढी उभारल्यामुळे त्यानिमित्ताने सगळी रंगरंगोटी आहे.
बघा ना ही ठिपक्याची रांगोळी. आता मी ग्रामीण भागातला पक्का, त्याच्यामुळे मला सगळ्या गोष्टी चांगल्या माहिती आहेत. ही ठिपक्याची रांगोळी अशीच असायची. मग ते थीम निवडताना प्रत्येक गोष्ट आहे ना जुन्या अं, जुन्याच केल्या जातात. आजच्या आजकालच्या रांगोळी देखील अतिशय वेगवेगळ्या असतात, पण ते ठिपक्याची रांगोळी बरोबर ना. इथे बाजूला गोधडी शिवते. ए, काय नाव काय तुझं?
चैतन्य रवींद्र जोशी.
वा, अं, आणि तुझं नाव?
अन्वी गणेश कदम.
कितवीला आहे तुम्ही?
पाचवी.
ओके. हे- ही गोधडी अशा पद्धतीने शिवते. तर यांची ट्रेनिंग, ही विद्यार्थ्यांची जी ट्रेनिंग आहे ना ती कशा रीतीने केली म्हणजे?
अ, ते काहीच नाही, ट्रेनिंग त्याला आम्हीच दिलं. म्हणजे आमच्या आशा हे सीआरपी आहेत, आशा वर्कर आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, ते सगळे शासकीय माणसं आहेत, ते सगळ्यांनी प्रयत्न केला. आणि शाळेचे मुख्याध्यापक, अ, विशेष करून शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत आणि अ, शिक्षक वर्ग आहे, त्यांनी खूप सपोर्ट केला आम्हाला विद्यार्थी निवडून द्यायला.
वा, बघा ना हे आता जात्यावर हे सध्या दळण दळायचा कार्यक्रम चालू आहे आणि सगळ्या गोष्टी खऱ्या खऱ्या वापरल्या तिथे, नाही का?
हो हो, सगळं खरं, सगळं अजूनही लोकांच्या घरी आहे, सगळं साहित्य आहे अजून.
बरोबर आहे, बरोबर आहे. बघायचे. हे काय नाव तुझं?
आरोही.
ए, हे- याला काय बोलतात?
पाटा.
आणि याला तुला पहिला माहित होतं का आता माहित झालं?
वरवंट. पहिल्यापासून.
वा, <laughs> बघा ना हे हे पाटा वरवंटा म्हणजे वाटण वाटलं जातं किंवा हा, भाकरी.
त्या नाही, वा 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 वा, एक मिनिट.
तिला दिसत नाही पोरगी जरा.
हे सगळ्यात महत्वाचं काम आहे का, ह्या ग्रामीण भागातल्या ज्या भाकरी भाजतात ना, या सगळ्या नॅचरल आहे, म्हणजे त्याच्यामध्ये ऍक्टिंग समजू नका तुम्ही, त्या खरोखर भाकरी भाजतात. त्यांची ती अं, भाकरी बनवायची पद्धत आहे ना, त्याच्यावर लक्ष देतं की बाबा या मुलींना लवकरच जमतं. किती वेळा आहे तू भाकरी कधीपासून भाजतात?
गेल्या पाचवी पासून.
तुला जमत?
हो.
थोड्या बारीक आहेत. चला चला, वा. बघा ना, हे हे याला खरोखर एक तीस पंचवीस तीस वर्षापूर्वी ना अशाच पद्धतीने पाळणे वगैरे नसायचे, दोरीतच असं ब- बनवलं जायचं आणि लगेच चालू. हे उखळ आहे आणि अं, याला काय म्हणतात सांग?
उखळ.
आणि हे मुसळ. मुसळ. ही ही लहान मुलगी पण आहे. मस्त, खूप छान आहे आणि बघायला पण माझ्या येते. लोक निश्चितच हा व्हिडिओ देखील निश्चित आवडणार आहे मला वाटतं. तर तुझं नाव काय?
तन्वी भास्कर कडू.
याला काय म्हणतात बोल? काथवट. अं, तुझं नाव?
प्रियांशी विश्वनाथ कडू.
हे वा वा वा, बघा ना, हुशार आहेत मुलं सगळ्या. इथे बघा, आता पावसाळा संपला की नंतर मग भाजीपाला लावला जातो आणि ही जोडणी चालू आहे. हा. वा. इकडे इकडे या, इकडे या, इकडे या.
कपडे कुठे?
वा,
दे रुमाल दे रे.
ही कावड आहे डब्याची. हे कितवी पर्यंतचे विद्यार्थी आहेत सगळे?
हे सगळे तिसरी ते तिसरी ते चौथीचे.
तिसरी ते चौथीचे. वा वा. थोडक्यात हा ग्रामीण महाराष्ट्र अशा रीतीने आहे, हा पाणवठा आहे आणि अशाच पद्धतीनं म्हणजे विहिरीत पाणी भरलं जायचं. सगळ्या गोष्टी अतिशय सुंदर साकारलेल्या आहेत.
इथे पण खेळणार आहे लहान मुलं कसे
वा. बघा पूर्वीची लंगडी. ए, काय खेळता तुम्ही? हा? कोणा का लंगडी?
लंगडी.
हा, मग कोण त्याला कोणा बोलतात?
कोणा बोलतात त्याला? हा.
बघू, हा बघू. हा घे. हा, बरोबर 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 बरोबर. परत एकदा जे कोणी व्हिडिओ पाहतील त्यांना आपलं बालपण किंवा आपली गावं निश्चितच आठवतील आणि त्याचा एक वेगळाच आनंद असणार आहे. काय नाही, म्हणजे गोट्याच बोलतात, परंतु आपल्या ग्रामीण भागात इकडल्या भागात आहे ना काचे बोलायचे त्याला, बरोबर ना?
काचे.
जमतं का तुम्हाला खेळ? तुम्ही खरोखर खेळता का सांगा अगोदर?
खरोखर.
हा?
हो, खरोखर.
नाही नाही, सुट्टीला खेळता का तुम्ही?
खेळतो.
काय नाव तुझं?
सार्थक.
कितीला आहे तू?
पाचवी.
तर अं, हे अशा पद्धतीने सगळ्या वेशभूषा वगैरे त्यांनी ना खूप छान केलेली आहे.
हे सगळं पाहून आहे ना, म्हणजे मलाच माझं बालपण आठवायला लागलं. आम्ही पण अशाच पद्धतीने खेळायचो आणि त्यावेळेला ना अशी लहान मुलं आहे ना, मुलं मुली एकत्र असायची, असा काही वेगळा प्रकार नसायचा. तर काय काय खेळता तुम्ही?
सागर गोट्या.
हा?
सागर गोट्या.
काय नाव तुझं?
वैदही.
कितवीला आहे तू?
चौथी.
तुम्ही येतात का खेळता तुम्हाला आता?
हा.
बघू बघू, चला सुरुवात करा. ठीक आहे. येस, खूप अ, सुंदर ही सगळं थीम आहे ना, खरोखर बघायला आनंद वाटतो. अजून बाजूला पण आहे का? अरे बापरे, वा वा. अरे ब- बघा किती सुंदर रांगोळी काढलेली आहे फुलांची आणि संपूर्ण सजव. नमस्कार नमस्कार नमस्कार. हा विटी दांडू खेळतात तिथे. वा. आणि अ, तर अशा पारावरच्या गप्पा हे अशा पूर्वी चालायच्या. आणि नावी आहे का तिथे? सगळ्यात जास्त म्हणजे सगळ्या गावचा सगळ्यांची जर अ, माहिती चांगली असायची ती नाव्याला असायची. मग नाव काय रे तुझं?
हरेंद्र.
हा?
हरेंद्र.
आता हे सलून आहेत ना, हे आता सलून आहेत, परंतु पूर्वी अ, गावात एखाद्या ठराविक ठिकाणी नावी यायचा आणि तिथे सगळी जमायची. आणि आम्ही लहानपणी असंच जायचो त्या नाव्याकडे आमच्या. वा, हे बाजार सुरू झालेले आता, गावचा बाजार. तू का तंबाखू बोलतो का?
हो.
हा? काय नाव का तुझं?
अर्चित कडू.
वा. वा. बघा, हे चर्मकार जे असतात ती मंडळी, हे बाजार आहे. हा. खूप छान सगळं दिसतंय.
ते आले हो बाजारात.
हा आहे. बाबा काय घेतलं ना? गहू. गहू घेतले का? बा- तुझ्याकडे कोण आला ना वाटतं अजून?
नाही.
हा? हा, फुगेवाला आहे. हा फुगेवाला. आणि बरं, आता सगळ्यात ही कशासाठी म्हटलं, विद्यार्थी आहेत का? हा, आता सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे असं झाडाखाली पूर्वी शाळा असायची, कुठल्या शाळेला रूम वगैरे काय असायच्या ए, आणि असं बाहेरच कुठेतरी एखाद्या सावलीत अशा पद्धतीनं शिक्षक असायचे. धोतरवर असायचे का शिक्षक ते? <laughs> काय नाव तुझं?
वेदांत दिनेश फराट.
कितवीला शिकवतो सध्या?
बालवाडीतलं बरं ना.
असं आहे का? चला, मुलं ही उत्स्फूर्तपणे. चला.
E E.
वा. या पुढे पुढे आहेत ना, ही गावाच्या बाहेर आहे. आणि <clears throat> शेवटी म्हणजे ब- गाई किंवा गाई बैल अशा पद्धतीने बाहेर आहे ना, गोठा नसला तरी बाहेर बांधलं जायचं.
हा, मालकच आहेत.
ते. वा.
हे इथून असं एक्झिट आपल्याला हे.
हा, आता इत- अं, हे जवळपास आपण सगळी गावची संस्कृती पाहिलेली आहे.
हा हा
अं, हे सगळं आता खरोखरच आहे ना, एक लहानपणी अं, लहानपण आहे ना, मा- यामुळे आहे ना प्रत्येक जो पाहिले व्हिडिओ, मला खात्री आहे की त्याला आपलं लहानपण नि- निश्चितच आठवेल.
हो हो निश्चित निश्चित.
तुम्ही कुठल्या मॅडम?
अं, मी प्रॉपर सातारा.
तुमच्याकडे अशाच पद्धतीने काय थोडंफार अं, म्हणजे त्यातल्या त्यात ह्या भागातली संस्कृती मांडण्याचा प्रयत्न आहे.
असंच असंच असतं, थोडंफार असंच असतं. हो, या भागातली संस्कृती मांडण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे मला बऱ्याच वर्षापासून, चाळीस वर्ष आम्ही कोकणातच राहतो, इकडे सेटलच आहे. जवळजवळ गावच आमचं आता झालंय, आपटा म्हणून माझं गाव आहे.
ओके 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 सरपंच साहेब, नाव का आपलं?
हा.
माझं नाव एकनाथ नामदेव पाटील, सरपंच, चिंध्रण, तालुका पनवेल, जिल्हा रायगड.
अं, हे ग्रामीण महाराष्ट्र साकारलेलं आहे, कशा रीतीनं वाटतं आपल्याला या सगळ्या गोष्टी पाहून?
ह्या ही जी थीम दिलेली आहे अ, पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्याकडून जी थीम आली होती आम्हाला, तर तुम्ही काहीतरी एक असं सादरीकरण करा की जेणेकरून हा मतदार जो आहे तो जास्तीत जास्त आकर्षित व्हावा आणि आकर्षित होऊन मतदान करावं, त्यासाठी आम्ही हा ही थीम निवडलेली, उपक्रम केलेला आहे.
हे बघा, मतदानाची लाईन लागलेली आहे आणि अं, सगळ्या लोकांनी निश्चितच या थीमचा आनंद घेतलेला असावा.